C MARATHI, चर्चाही होणारच.
इंगळी तालुका चिकोडी येथील मानेनगरमधील श्री लक्ष्मी मंदिरात हरिभक्त पारायण श्री बाबाजी बिसले महाराज पुण्यतिथी विविध कार्यक्रमांना साजरी करण्यात आली आहे. या निमित्तानं श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. हरिभक्त पारायण कृष्णा महाराज इंगळीकर यांच्या कृपाआशीर्वादानं या सोहळ्याची सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी श्री हरिभक्त पारायण बाबाजी बिसले महाराज यांच्या भावप्रतिमेचं पूजन करून पुष्प अर्पण करण्यात आलं. वीणा व व्यासपीठाचं विधिवत पूजा करून ज्ञानेश्वरी ग्रंथाचं वाचनास प्रारंभ करण्यात आला. सदर 2 दिवस चाललेल्या या कार्यक्रमात चंदूरचे कीर्तन केशरी बाळू पाटील यांचं तर काल्याचं कीर्तन शिंदेवाडीचे कीर्तनकार भीमराव खटावे यांचं झालं. सायंकाळी प्रवचन तर रात्री भजन कार्यक्रम करण्यात आला. शनिवारी सायंकाळी नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी इंगळी परिसरातील मेळवाड, कुसनाळ, शिरगुप्पी, जुगुळ, मांजरी परिसरातील अनेक वारकरी संप्रदायातील मान्यवर उपस्थित होते. इंगळी येथील मानेनगरमधील लक्ष्मी मंदिरामध्ये हरिभक्त परायण बिसले महाराज पुण्यतिथीनिमित्त एक दिवसीय पारायण सोहळ्यात सहभागी वारकरी. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी, इंगळी.
C MARATHI, चर्चाही होणारच.